प्रेमाची गोष्ट' मालिकेत मराठी नवीन वर्षातील पहिला सण गुढीपाडवा साजरा केला जात आहे. इंदिरा मुक्ताला गुढीपाडव्याची तयारी करण्यास सांगते. मुक्ताची तब्येत बरी नाही हे लक्षात घेऊन सागरने पहाटे उठून गुढीपाडव्याची तयारी केली आहे. या नव्या वर्षात आता सागर मुक्ताच्या नात्यातील कडवटपणा जाऊन प्रेमाचा गोडवा येणार का हे पाहण्यासाठी सर्वजण उत्सुक आहे. सागरने मुक्तासाठी चिठ्ठी लिहिली आहे. या चिठ्ठीमध्ये त्यांनी माफी मागितली असून प्रेमाची कबुली देखील दिली आहे. त्यामुळे मुक्ता काय करणार हे पाहण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. लग्नानंतर सागर आणि मुक्ता या दोघांचाही पहिला गुढीपाडवा असतो. दोघेही गुढी उभारण्यास जातात तेव्हा माधवी आणि पुरू देखील गुढीची पूजा करण्यासाठी आलेले असतात. मुक्ता तिची आई माधवीला सागरसोबत असलेल्या भांडणाबाबत पुरूला काही न सांगण्याची विनंती करते. पण पुरूला थोडा संशय येतो. तो माधवीला काही लपवतेस का असा प्रश्न विचारतो. सागर आणि मुक्तामध्ये सगळे काही व्यवस्थित आहे का असा थेट प्रश्न पुरू माधवीला विचारतो. माधवी मात्र त्याच्या ह्या प्रश्नाचे उत्तर देताना टाळाटाळ करते. कोळी कुटुंब आनंदाने गुढीपाडवा सण साजरा करतात. मुक्ता सईला गुढीपाडव्याचे नेमके काय महत्त्व आहे हे सांगते. गेल्या काही दिवसांपासून कार्तिक सतत कुटुंबियांसमोर चांगुलपणाचा आव आणतो. मात्र मुक्ताला त्याचा खरा चेहरा माहीत असतो. घरात काम करणाऱ्या बाईला मदत केल्यामुळे इंदिरा कार्तिकचे कौतुक करत असते. कार्तिक देखील ड्रामा करतो. पण मुक्ताला ह्या सगळ्याचे काहीच वाटत नाही, कारण तिला कार्तिकचा हेतू माहीत असतो. मुक्ता सागरवर नाराज आहे. त्याने केवळ आदित्यसाठी आपल्यासोबत प्रेमाचे खोटे नाटक केले असे मुक्ताला वाटत असते. ती सागरसोबत नीटही वागत नाही. शेवटी सागर मुक्ताला पत्र लिहितो आणि माफी मागतो. आता मुक्ता सागरला माफ करेल का हे मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळणार आहे.